आज मी तुमच्यासोबत एक पारंपरिक पद्धतीने बनवली जाणारी रेसिपी शेअर करणार आहे, जी की आपली आजी पणजी लोकं बनवत होते. की आधीच्या काळामध्ये आषाढ महिना चालू झाला की तळणीचे पदार्थ बनवले जायचे. सर्वात पहिला तळणीचा पदार्थ म्हणजे गव्हाच्या कापण्या बनवले जायचे. गव्हाच्या कापण्या बनवण्यापासून आषाढ तळायला सुरुवात व्हायची. आज आपण गव्हाच्या पिठाच्या कापण्या बनवणार आहोत. नमस्कार मंडळी, the Riya's kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण गव्हाच्या पिठाच्या पारंपरिक पद्धतीने कापण्या बनवणार आहोत, एकदम खमंग आणि खुसखुशीत. मी इथं एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, बघू शकता. त्याच वाटीने गूळ घेतलेला आहे. आपल्याला गूळ वितळून घ्यायचा आहे. गूळ पाण्याला उकळी आणायची आहे. आपल्याला गुळाची आपल्याला चाचणी वगैरे काही करायची नाही आहे. फक्त एक पाण्याला उकळी येते तोपर्यंत गॅस चालू असू द्यायचा आहे, नंतर बंद करून द्यायचं आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आता आपण इथं मी इथं एक वाटी गव्हाचं पीठ, दोन ते तीन चम्मच रवा घेतलेला आहे, बडीशोप आणि थोडं जायफळ पावडर घालते, जायफळ किसून घेते. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. एक कापण्या खायला खूप छान लागतात आणि या पद्धतीने बनवलं तर खूप खमंग आणि खुसखुशीत बनतात. इथं मी चवीनुसार नमक ॲड करते. आता आपण सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघू शकता तुम्ही, मी व्हिडिओ न कीप करता पूर्ण कंटिन्यू दाखवते आहे. इथं मी व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. याच्यात मी दोन स्पून बेसन पीठ पण ॲड करते, बघू शकता तुम्ही. आता आपण थोडं थोडं करून गुळाचं पाणी गाळून घ्यायचं आहे, मगच टाकायचं आहे. कधी कधी गुळामध्ये घाण निघते. आपल्याला जसं लागेल तसं आपण याच्यात पाणी ॲड करून घेऊया. साधारण मी पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे, अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे त्याच्यामध्ये वितळायला. आता आपण थोडं थोडं टाकून मिक्स करून घेऊया. असं घट्टसर गोळा मळून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, आपला कापणीचा गोळा मळून झालेला आहे. गूळ असल्यामुळे थोडं चटचट होतं, पण व्यवस्थित मळलं तर नाही होत. बघू शकतात आपलं बोट आरामाने टुचतोय. या पद्धतीने मळायचं आहे. आणि पाणी पण बघू शकतात, अगदी पोहे खायचा एक दीड चम्मच समथिंग आपलं पाणी उरलेलं आहे. एवढं परफेक्ट मेजरमेंटने आपण गुळाचं पाणी बनवलं होतं. आता आपण गोळे बनवून लाटायला सुरुवात करूया. बघू शकतात आता हाताला थोडं दोन मिनटं रेस्ट केलेलं आहे. कणिकने जरा हाताला थोडं पण चिपकत नाही आहे.
ही रेसिपी माझी आजी बनवायची, खूप या पद्धतीनेच बनवायची, म्हणून मी आज तुमच्यासोबत शेअर करते. इथं बघू शकतात मी नॉर्मलच पीठ ला लावलेलं आहे आणि व्यवस्थित आपली कापणीची पोळी लाटून झालेली आहे. इथं आपण खसखस पेरून घ्यायचं आहे आणि वरून अजून थोडं लाटणं फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून खसखस आतपर्यंत जातं. तुम्ही चारी साईडचे कट काढू शकतात, मी काही काढलेले नाही, मी तसंच पूर्ण कट करून घेते. हे हव्या त्या आकारात व्यवस्थित कट करून घ्यायचे. कापण्या म्हटलं की कापण्यांसारखाच आकार यायला पाहिजे असतो. बघू शकतात आपण डायरेक्ट टाकलं तरी हे चिपकत नाही. आता आपण एक करून सर्व तसेच सेम प्रोसिजर करून लाटून घेऊया. इथं तेल मी गरम करायला ठेवलेलं होतं, बघू शकता तुम्ही. आता आपण एक एक करून कापण्या सोडूया. आपल्याला लो टू मीडियम फ्लेमला तळायचे आहेत, हाय गॅसवरती नाही तळायचे आहेत. कापण्यावरती करपतात नाही, आत नरमच राहतात, म्हणून आपल्याला मीडियम फ्लेमलाच तळायचे आहेत. बघू शकता तुम्ही, मी आधी तेल गरम झालं की नाही ते चेक करण्यासाठी टाकले होते, ते झालेले आहेत. बघू शकता तुम्ही. किती छान कलर आलेला आहे आणि खसखस पण किती छान दिसतंय. असंच करून आता आपण पुढचे कापण्या पण तळून घेऊया. परत मी अजून तुम्हाला तळून दाखवते. तेलात सोडताना सावकाश सोडायचं, तेल उडू शकतं. मी तुम्हाला व्हिडिओ कीप न करता दाखवते. बघू शकतात किती टम्म फुगताय. आणि ते तुम्ही यांना आठ ते दहा दिवस स्टोअर करून पण एअरटाईट बरणीमध्ये भरून स्टोअर करू शकतात. बघा किती छान कलर येतोय. आता असंच करून आपण पूर्ण कापण्या तळून घेऊया.
बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये किती छान दिसत आहे आणि किती फुगत आहे व्यवस्थित. इथं माझे टोटल सर्व कापणे तळून झालेले आहेत. बघा, मी तुम्हाला जवळून दाखवते. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच छान छान रेसिपीसोबत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.